नमस्ते मित्रांनो, तुम्ही सगळे मजेत असाल अशी आशा आहे. आजची माझी गोष्ट थोडी खास आहे, कारण या गोष्टीत मी माझ्या लाडक्या मुलाबद्दल, अर्जुनबद्दल आणि शेजारच्या शांती ताईंबरोबरच्या मजेदार गप्पा सांगणार आहे. पण त्याआधी जरा थांबा, आधी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ती घंटी जोरात वाजवा, जेणेकरून माझी प्रत्येक नवी गोष्ट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला आता आपण गोष्टीकडे वळूया. माझं नाव सुनीता आणि माझं वय चाळीस वर्षांचं आहे. ही गोष्ट आहे साधारण वीस वर्षांपूर्वीची. एके दिवशी माझे नवरे अनिल मला म्हणाले, सुनीता, मला एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जावं लागणार आहे, थोडा प्रवास करावा लागेल. मी म्हणाले, अरे कुठे चाललायस? इथेच रहा ना आमच्याबरोबर, मला तुझं जाणं अजिबात आवडत नाही. त्यावर ते म्हणाले, नाही सुनीता, हा प्रवास खूप गरजेचा आहे, यात चांगले पैसे मिळतील आणि मी लवकर परत येईन. मग मी विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, जर यात चांगले पैसे मिळणार असतील आणि आपलं कर्ज फिटेल तर जा. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठले तर पाहिलं अनिल बॅग भरताहेत. मी विचारलं, अरे हे काय, तू खरंच निघालास? त्यावर ते म्हणाले, हो निघतोय, तू तर पाहतच आहेस आपली परिस्थिती. मी पुन्हा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, नाही नाही, कृपा कर, थांब ना, आमच्याबरोबर राहा. पण ते ठाम राहिले, म्हणाले, अरे आपण कालच तर बोललो ना. मग मी म्हणाले, अनिल, आपला एकच मुलगा आहे, आपला छोटा राजा, त्याचं शिक्षण, त्याची सांभाळ आणि मग त्याचं लग्न, हे सगळं करायचं, त्यामुळे हे सगळं सोडून जाणं बरोबर नाही. यावर ते हसत म्हणाले, फक्त एक वर्षाची गोष्ट आहे सुनीता, मग मी परत येईन आणि आपण सगळे मजेत राहू. मग मी फक्त देवाला माझ्या नव्यांसाठी प्रार्थना केली आणि म्हणाले, ठीक आहे, जा. आणि ते खरंच निघून गेले. अनिल गेल्यावर मी वाट पाहत राहिले. एक वर्ष, दोन वर्षे, तीन, चार, पाच वर्षे आणि पाहता पाहता दहा वर्षे निघून गेली. या दहा वर्षांत माझं मन पूर्णपणे तुटलं होतं. मग मी विचार केला, एकतर ते आता या जगात नाहीत किंवा त्यांनी आपल्याला विसरलं, कारण पहिल्या वर्षानंतर त्यांनी ना पत्र पाठवलं, ना फोन केला, ना काही खबर दिली. मग मी माझ्या मुलासाठी, अर्जुनसाठी हिंमत गोळा केली. तो तेव्हा फक्त दहा वर्षांचा होता. त्याच्यासाठी मी नोकरी सुरू केली, जेणेकरून त्याचं पोट भरेल, त्याला शिकवता येईल. तेव्हापासून आजपर्यंत मी काम करते. आता अर्जुन वीस वर्षांचा झालाय. एकदम.
तरुण, देखणा मुलगा. एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी माझ्या शेजारणी आणि मैत्रिणी शांती ताईंबरोबर बसले होते. त्या माझ्यापेक्षा तीन चार वर्षांनी मोठ्या असतील. आम्ही दोघी हसतखिदळत गप्पा मारत होतो. तेव्हा अर्जुन आमच्याच जवळ बसून अभ्यासात गर्क होता. मग शांती ताई गप्पा मारायला लागल्या आणि आमच्या गप्पांना जोर चढला. त्या त्यांच्या नव्याबद्दल सांगत होत्या की ते त्यांना किती प्रेम करतात, रोज त्यांना किती सुख देतात. त्या हेही सांगत होत्या की जर त्यांचे नवरे मूडमध्ये नसले तरी त्या कसं त्यांना मस्तीने तयार करतात. हे सगळं ऐकून मी हसले आणि म्हणाले, अरे ताई, तुझं तर नशीब खूप चांगलं आहे. मला बघ ना, किती वर्ष मी एकटी आहे. अनिल तर गेला आणि मला विसरून कुठे हरवला. हे बोलताना माझ्या डोळ्यांतून पाणी आलं. तेव्हा शांती ताई म्हणाल्या, अरे सुनीता, तू का रडतेस? तू अजून तरुण आहेस, सुंदर आहेस, जगातला कोणताही पुरुष तुला मिळवण्याची इच्छा करेल आणि आता तू नोकरीही करतेस, मग कोर्टात जाऊन अनिलपासून घटस्फोट का घेत नाहीस? दुसरं लग्न कर, कारण तुलाही प्रेम हवंय, त्या सगळ्या सुखांच्या गोष्टी हव्यात ज्या एका बाईला मिळायला हव्यात. मग त्या इतक्या जोशात बोलायला लागल्या की काही गोष्टी मी इथे सांगू शकत नाही. जर तुम्हाला खरंच त्या सगळ्या गप्पा ऐकायच्या असतील तर आपल्याला दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जावं लागेल, कारण इथे तसं बोलता येणार नाही. असो, त्या बोलत होत्या आणि मी हसत मजा घेत होते. मग मीही मस्तीत म्हणाले, अच्छा ताई, म्हणजे तुझा नवरा तुझ्याशी असंतसं करतो आणि तूही त्याला असंतसं करायला लावतेस. यावर त्या हसत म्हणाल्या, हो नक्कीच सुनीता, जर तो दोन तीन दिवस काहीच करत नसेल तर मी सगळं आकाशपाताळ एक करून टाकते. मग ती गोष्ट व्हायलाच हवी आणि तीही माझ्या मर्जीने, खासकरून जेव्हा गोष्ट काळ्याच्या बाजाराची असते. मग त्या बोलताना मी मस्तीत म्हणाले, खरंच ताई? त्या म्हणाल्या, हो, आणि नाही तर काय सुनीता, तो रोज माझ्यासाठी फुगे फुलवतो, काळं खातो, जर पूर्ण नाही झालं तरी अर्धा तास तरी फुगे फुलवायला लावते. यावर मी हसत म्हणाले, अरे ताई, तू तर एकदम सयानी आणि समजूतदार निघालीस. त्या म्हणाल्या, नक्कीच सुनीता, मी माझा हक्क कधीच सोडत नाही, जे हवं ते घेते. मग आम्ही दोघी खूप वेळ हसत राहिलो. मग त्या म्हणाल्या, जाणतेस सुनीता, लग्नाच्या सुरुवातीच्या काळात मी नेहमी काळ्यावरच जास्त लक्ष देत होते. मी विचारलं, का ताई? त्या म्हणाल्या, कारण त्यात सगळ्यात मजा आहे, सगळ्यात प्रेम आहे, त्यात सगळ्या.
गोष्टींचा आनंद आहे. त्या बोलताना माझ्या मनात असं काही गोंधळ उडाला की मला काय करावं कळेचना. माझ्या मनात जणू आगच लागली. मग त्या उठल्या आणि म्हणाल्या, चल आता मी जाते, थोड्या वेळात माझा नवरा येईल आणि आम्ही मजा करू, आणि तू इथे एकटी बसली आहेस, ना काही अर्थ ना काही नातं. शांतीताईंच्या बोलण्याने माझं मन खूप अस्वस्थ झालं, माझं मन जड झालं. मग थोडा वेळ तिथेच बसले आणि मग स्वयंपाकघरात जाऊन जेवण बनवायला लागले. तेव्हा अर्जुन, माझा मुलगा, अजून झोपला होता. थोड्या वेळाने तो उठला आणि स्वयंपाकघरात आला. तो म्हणाला, आई, दोन कप चहा कर ना, प्यायचा मूड आहे. मी म्हणाले, नाही बेटा, मी आता शांती ताईंबरोबर चहा घेतलाय. मग तो म्हणाला, ठीक आहे आई. पण मग तो माझ्या जवळ आला. नकळत मला काहीतरी विचित्र वाटलं. माझं लक्ष इकडे तिकडे गेलं. मी मनात म्हणाले, अरे हे काय, हे सगळं इतकं मोठं मोठं कसं झालं? मी चकित झाले. तेव्हा अर्जुन म्हणाला, आई, कुठे हरवलीस? मी म्हणाले, काही नाही बेटा, आणि माझ्या कामात लागले. पण अर्जुन वारंवार माझ्या जवळ यायचा प्रयत्न करत होता. प्रत्येक वेळी तो इतका जवळ यायचा की मी घाबरायचे. शेवटी कंटाळून मी स्वयंपाकघरातून बाहेर येऊन हॉलमध्ये बसले. तेव्हा माझ्या मनात विचार आला, अरे हे काय प्रकरण आहे? माझा मुलगा इतक्या लवकर मोठा कसा झाला? आणि आता तो माझ्या अवतीभोवती का फिरतोय? मी पूर्ण विचारात पडले की माझा मुलगा असं का वागतोय? मग असेच पाच दिवस गेले. पण या पाच दिवसांत प्रत्येक रात्री मी अर्जुनच्या खोलीतून विचित्र विचित्र आवाज ऐकत होते. सुरुवातीला वाटलं कदाचित तो फोनवर कोणाशी तरी बोलतोय, पण मग शंका यायला लागली की कदाचित त्याच्याबरोबर कोणीतरी आहे. मी कधीच त्याच्या खाजगी आयुष्यात ढवळाढवळ केली नव्हती, ना कधी परवानगीशिवाय त्याच्या खोलीत गेले, ना त्याच्या गोष्टी हाताळल्या. पण हे सत्र आठवडाभर चाललं. प्रत्येक रात्री तेच आवाज, तीच शंका, ज्यामुळे माझं डोकं वेड होत होतं. शेवटी मी विचार करायला लागले की कदाचित तो कोणत्या मुलीला घरी आणतोय आणि जेव्हा मी माझ्या खोलीत झोपते तेव्हा तो कोणाबरोबर रात्र घालवतोय का? मग एक रात्र मी ठरवलं की आता खरं पाहायचं. त्या रात्री मी झोपले नाही, डोळे उघडे ठेवले. मग रात्री उशिरा जेव्हा अर्जुन घरी आला तेव्हा थोडा वेळ इकडे तिकडे बसला आणि मग आपल्या खोलीत गेला. खोलीत गेल्यावर थोड्याच वेळात तेच आवाज पुन्हा सुरू झाले. तेव्हा रात्रीचे बारा वाजले होते. मी विचार केला, बस आता पुरे, मला पाहायलाच हवं. मग मी हिम्मत गोळा केली आणि त्याच्या खोलीच्या दाराच्या फटीतून डोकावण्याचा प्रयत्न केला, पण काही दिसलं नाही, कारण त्याचं बिछान दारासमोर नव्हतं आणि खोलीही अंधारी होती. अर्जुन कदाचित पाठमोरा बसला होता किंवा झोपला होता. हॉलची लाईट आम्ही रात्री बंद करतो जेणेकरून नीट झोप यावी, त्यामुळे अंधारात काही स्पष्ट दिसत नव्हतं. मग मी हळूच पायांच्या टोकांवर दाराचा हँडल फिरवला. हळूहळू दार उघडलं आणि आत शिरले. मग मी खाली वाकून बिछाण्यापर्यंत रेंगत त्याच्याकडे गेले आणि अचानक मी त्याच्यासमोर उभी राहिले. त्याचा मोबाईल जवळ होता आणि तो त्यात पूर्णपणे गर्क होता. आता तुम्हाला कळलंच असेल की तो काय करत होता. मी अर्जुनसमोर उभी होते, पण तो मोबाईलमध्ये इतका बुडाला होता की त्याला काहीच भान नव्हतं. मग जेव्हा त्याने मला जवळ पाहिलं तेव्हा तो इतका दचकला की वाटलं बिचारा भेदरून मरूनच जाईल. तो ओरडला, आई. तेव्हा मी झटकन लाईट लावली आणि रागात म्हणाले, हे काय पाहतोस तू? तो घाबरत म्हणाला, अरे आई, तू तर माझी जानच काढलीस. मग मी म्हणाले, हाय रामा. आणि मग म्हणाले, बेटा, हे सगळं काय आहे सांग. तो म्हणाला, आई, तू कधी आलीस, कशी आलीस? तू तर भूतासारखी चोरट्यासारखी शिरलीस. यावर मी हसत म्हणाले, अरे माझ्या लाडोबा, मी तर दारातून सरळ आले. तूच मोबाईलमध्ये इतका हरवला होतास की तुला जगाची खबरच नव्हती. मग मी रागात त्याची चादर बाजूला केली आणि सगळं स्पष्ट दिसलं. मी म्हणाले, अरे हे काय अर्जुन, तू तर मोठा झालायस. यावर तो लाजत म्हणाला, मग काय आई, मी काय नेहमी छोटाच राहणार का? मग मी म्हणाले, खरंच बेटा, मला तर लक्षातच आलं नाही की माझा मुलगा इतका मोठा झालाय. तो म्हणाला, हो आई, आता मी मोठा झालोय. मजेची गोष्ट म्हणजे त्याने काही लपवण्याचा प्रयत्न केला नाही, ना काही सबब सांगितली, अगदी नॉर्मल राहिला. मग मी पुन्हा विचारलं, सांग, हे काय पाहत होतास? तो म्हणाला, जसं सगळे पाहतात तसंच आई. आणि मग त्याने अगदी भोळेपणाने मोबाईल माझ्याकडे पुढे केला आणि म्हणाला, बघ आई, हे पाहत होतो. जेव्हा मी मोबाईल पाहिला तेव्हा माझे डोळे विस्फारले, कारण तो काही असमसम पाहत होता आणि अगदी मजेने पाहत होता. मग मी रागात म्हणाले, ही काय बकवास आहे अर्जुन?
हे सगळं धोकादायक आहे, तुझ्यासाठी नुकसानकारक आहे, असं पाहू नकोस, हे चुकीचं आहे, समजलं का? यावर तो म्हणाला, मग मी काय करू आई? याचा काही दुसरा मार्ग तरी सांग. पुढे तो म्हणाला, आई, सगळे मुलं तर असंच करतात. हे ऐकून मी त्याला झटकन दटावलं, नाही बेटा, अजिबात नाही, असं कोणीच करत नाही, अशा बकवास गोष्टी बोलू नकोस, फक्त तूच असं आहे जो अशा घाणेरड्या गोष्टी करतोयस. तुला थोडं सांभाळून राहायला हवं, तुझ्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी, नाहीतर असं करशील तर सगळं उद्ध्वस्त होईल. यावर तो हसत म्हणाला, अरे माझी गोड आई, ये माझ्याजवळ बस आणि हे दृश्य बघ. मग त्याने मोबाईलवर एक व्हिडिओ सुरू केला, ज्यात एक मुलगा आणि एक वयस्कर बाई होती. हे पाहून मी चकित होऊन विचारलं, हे काय आहे? तो हसत म्हणाला, ही त्याची आई आहे. मी म्हणाले, काय बकवास आहे हे? तो म्हणाला, खरंच आई, ऐक, तो तिला आई म्हणतोय ना. आणि खरंच त्या व्हिडिओत तो तिला आई म्हणत होता. मग मी रागात म्हणाले, अर्जुन, हे सगळं काय आहे? तुला असं का आवडतं? तो म्हणाला, तसं नाही, फक्त मजा येते, कारण हे असं खूप मस्त असतं. हे बोलताना तो वारंवार माझ्या जवळ यायचा प्रयत्न करत होता आणि मी तो व्हिडिओ पाहून अस्वस्थ होत होते, कारण माझ्या डोक्यातले तार हलत होते. त्या व्हिडिओत ती बाई खूप खुश आणि पूर्णपणे गर्क होती आणि तो मुलगा तिला आई आई म्हणत होता आणि ती बाई अगदी मजेत होती. सगळं इतकं उघडनागड आणि विचित्र होतं की माझे होश उडत होते. तेव्हा अचानक अर्जुन मला म्हणाला, आई, तूही ट्राय कर, खरंच मजा येईल. इतकं बोलून तो माझ्या आणखी जवळ यायला लागला आणि मी एकदम चकित झाले. थोड्या वेळाने तो पूर्ण ताकदीने काळ खायला लागला, जणू खूप भुकेला होता. खरं तर मीही तितकीच बेकरार होते, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त. मग तो एक तासाहून जास्त वेळ माझ्याबरोबर आम्ही दोघेही थकून चूरचूर झालो आणि आपापल्या जागी झोपलो.
शेवटी होता.
त्या दिवसापासून हे आमचं रोजचं रुटीन झालं. सकाळी आम्ही आपापल्या कामावर जायचो, मी शाळेत आणि तो कॉलेजला. संध्याकाळी परतलो की रात्री पुन्हा तेच तेच प्रेम, तीच मस्ती. असं करता करता अनेक दिवस, अनेक आठवडे, अनेक महिने निघून गेले. पण आता आम्ही दोघे एकमेकांबरोबर खूप खुश होतो. मग हे सत्र इतकं खोल गेलं की मला वाटायला लागलं की मी अर्जुनशिवाय जगूच शकत नाही. एकदा, दोनदा, आठवडा, महिना मला त्याची सवय लागली होती. पण एके दिवशी अर्जुनने अचानक म्हटलं, आई, आपण जे करतोय ते चुकीचं आहे, हे बरोबर नाही. मग मीही होकारात होकार मिळवला. हो बेटा, मीही तेच विचार करत होते. मग आम्ही ते सगळं थांबवलं. तो म्हणाला, आई, आता मी मोठा झालोय, आता असं करू शकत नाही. आणि खरंच आम्ही ते सगळं सोडलं. पण माझ्यासाठी हे इतकं सोपं नव्हतं, कारण मला त्याची सवय लागली होती. त्यामुळे मी आता एकट्याने तेच सगळं करायला लागले, व्हिडिओ पाहायला, स्वतःला समाधान द्यायला, कारण अर्जुनबरोबर ते सगळं बंद झालं होतं. आता अर्जुन मला वारंवार सांगत फिरतो की त्याला लग्न करायचं आहे, पण आता माझं मन मानत नाही. त्यामुळे मला नाही वाटत की त्याने दुसऱ्या कोणत्या मुलीबरोबर ते सगळं करावं, कारण मला वाटतं की तो माझ्याबरोबरच राहावा जसं आधी होता. पण मला हेही माहीत आहे की हे चुकीचं आहे. त्यामुळे मी स्वतःला कसंबसं थांबवून ठेवलं आहे आणि आता त्याच्याशी पुन्हा कधीच अशी गोष्ट बोलणार नाही असं ठरवलं आहे. तरीही आता मी खूप अस्वस्थ आहे, कारण मला त्याची इच्छा आहे, पण भीतीही वाटते, कारण मला माहीत आहे की हे चुकीचं आहे. आणि गेल्या एका वर्षापासून मी या गोंधळात आहे. शांतीताईंनी तर म्हटलं होतं की मला अनिलपासून घटस्फोट घेऊन दुसरं लग्न करायला हवं होतं. कदाचित नोकरीवर किंवा लग्नाच्या वेबसाईट्सवर कोणी चांगला माणूस मिळाला असता, पण मी तसं केलं नाही. आता माझी जी अवस्था आहे त्यापेक्षा लग्नच बरं होतं. आता मला काय करावं कळत नाही. आता तुम्हीच सांगा, मी हे सगळं सोडून द्यावं की आणखी काय करावं? इथे माझी गोष्ट संपते. मित्रांनो, ही होती आजची आमची छोटीशी गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. पुढेही अशाच रोमांचक गोष्टींसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही गोष्ट मिस करणार नाही. धन्यवाद.